माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे,पिंपळनेर. मी गवळण म्हणत आहे. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली थाटात, दही दूध घेऊन माठात. चालली थाटात, दही दूध घेऊन माठात. राधा गवळण मी गवळ्याची, राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कानाची, तिरपी नजर या कानाची. चालले मी मथुरेत, दही दूध घेऊन माठात. चालले मी मथुरेत, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. हिरव्या रंगाची नेसून साडी, हिरव्या रंगाची नेसून साडी, काना हळूच पदर ओढी, काना हळूच पदर ओढी. गवळ्याच्या संगतीत, गवळ्याच्या संगतीत, घे दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात. पेंद्या सुदाम्याची ही जोडी, पेंद्या सुदाम्याची ही जोडी, दया दुधाचे माठ हे फोडी, दया दुधाचे माठ हे फोडी. वाकड्याच्या संगतीत, दही दूध घेऊन माठात. वाकड्याच्या संगतीत, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. चालली या मथुरे बाजारात, दही दूध माया चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात. चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात. चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात.